जम्मू काश्मीरमधील किश्तवाडमध्ये दहशतवाद्यांशी लढताना संदीप गायकर शहीद. अकोले तालुक्यातील ब्राह्मणवाडा या मूळ गावी लष्करी इतमामात होणार अंत्यसंस्कार. राहुल गांधी आज जम्मू काश्मीरच्या दौऱ्यावर. पूंछमध्ये पाकिस्तानच्या गोळीबारात जखमी झालेल्यांची भेट घेणार. पूंछमध्ये पाकिस्ताननं केलेल्या गोळीबारात अनेक जण जखमी. परराष्ट्रमंत्री एस जयशंकर बर्लिन दौऱ्यावर. पहलगाम हल्ल्यानंतर भारताची बाजू मांडणार. भारत कोणत्याही न्यूक्लिअर ब्लॅकमेलिंगला भीक घालत नाही, जर्मनीत परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांचं वक्तव्य. प्रत्युत्तर म्हणून ऑपरेशन सिंदूर राबवलं. जर्मनीत जयशंकर यांनी मांडली भारताची न्यायभूमिका. खासदार सुप्रिया सुळे यांच्या नेतृत्वाखाली प्रतिनिधी मंडळ इजिप्त, कतार, इथिओपिया, दक्षिण आफ्रिकेच्या दौऱ्यावर रवाना. राजीव प्रताप रुडी, मनीष तिवारी, अनुराग ठाकूर, आनंद शर्मा यांचा समावेश. श्रीकांत शिंदे यांच्या नेतृत्वात खासदारांचं शिष्टमंडळ दुबईत. गुरु नानक दरबार आणि हिंदू मंदिराला भेट देऊन दर्शन घेत केली प्रार्थना. खासदार शशी थरूर यांच्या नेतृत्वाखाली गट 5 America, Panama, Guyana, Brazil, Colombia दौरा करणार. तेजस्वी सूर्या, मिलिंद देवरा, भुवनेश्वर कलिता यांसह अनेक खासदारांचा सहभाग. राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल रशियाचा दौरा करणार असल्याची माहिती. ऑपरेशन सिंदूरनंतर डोवाल यांच्या दौऱ्याला विशेष महत्त्व प्राप्त. भारत पुढच्या महिन्यात करणार जागतिक बँकेकडून पाकिस्तानला मिळालेल्या निधीचा निषेध. पाकिस्तान त्या निधीचा दुरुपयोग करीत असल्याचा भारताचा आरोप. पोलीस आणि केंद्राच्या मदतीनं नक्षलवाद जवळपास संपुष्टात आणला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची प्रतिक्रिया. 27 नक्षलवादी मारले गेले. बसवराज हा नक्षलवादी सुद्धा मारला गेल्याची माहिती.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे, ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे www.policemaza.com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.